नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. गोडोली तळे सुशोभीकरणाच्या कामाची पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी केली पाहणी. गोडोली तळे साताऱ्याच्या सौंदर्यात भर घालेल. साताऱ्यातील गोडोली तळेच्या सुशोभीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आले. या कामाची पाहणी पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी करून सातारा नगरपालिकेने अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केले असे कौतुक करून गोडोली तळे साताऱ्याच्या सौंदर्यात भर घालेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. या पाहणी प्रसंगी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्यासह नगरपालिकेतील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमृत भारत योजनेतून गोडोली तळ्याचे सुशोभीकरण करण्यात आले. या गोडोली तळ्याच्या सुशोभीकरणाचा निधी मिळावा यासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी प्रयत्न केले. सातारा शहर सिटी ऑफ गॉड करण्याचा प्रयत्न असून उद्यानामध्ये सैन्याने वापरलेली विमाने, रणगाडे ठेवण्याचा मानस असल्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी सांगितले.
अ, जे आता एक तलावाचं जे काही स्वरूप होतंय ते आज तुम्ही पहिल्यांदाच पाहिलं, कशा पद्धत काय वाटतं तुम्हाला याविषयी?
मी सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यापासून म्हणजे दोन हजार बावीसला मी पहिल्यांदा पालकमंत्री झालो, आज दोन हजार पंचवीसमध्ये आपण आहे. तीन वर्षामध्ये विशेषतः जिल्ह्याच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करता मी खूप भर दिला आणि त्यातलाच एक भाग सातारा शहरामध्ये हे जे गोडोली तळं म्हणून पूर्वी होतं, तर फार आधी आम्ही आमदार असताना याचा काही जागेचा वाद होता, तो वादाची जागा सोडून जे नुसतं तळं होतं त्याचा गाळ काढणं या किरकोळ किरकोळ गोष्टी आम्ही जिल्हा नियोजनमधनं यातनं केल्या.
अजून जवळ जा, अजून जवळ. वाईट.
पण आता माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे अमृत भारत योजना आणली त्याच्यामधनं आपण विशेष प्रयत्न हा गोडोली तलाव सुशोभीकरण करून या ठिकाणी एक सुंदर बगीचा तयार करण्याचा आपण प्रस्ताव केंद्र सरकारकडे दिलेला होता. या विभागाचे सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब त्यांनी देखील दिल्लीमध्ये याच्यासाठी खूप प्रयत्न केला. त्यांनी संबंधित मंत्री महोदयांची भेट घेतली आणि हा प्रस्ताव जेव्हा मंजूर झाला तेव्हा मग आम्ही सर्वच लोकप्रतिनिधींनी ठरवलं की आपल्याला एक दर्जेदार उद्यान, म्हणजे पूर्वीचं गोडोली तळं जर तुम्ही पाहिलं, आमच्याकडे आता सुद्धा त्याचे फोटोग्राफ्स आहेत, पूर्वीचं तळं जर पाहिलं तर इकडं कोणी फिरकत नव्हतं. पण आता बदललेलं चित्र जर तुम्ही बघितलं तर जर व्हिजन आपण ठेवलं तर कसं आपण त्याचं सुधारणा करू शकतो ह्याचं एक ज्वलंत उदाहरण हे गोडोली तळं आहे. मी नगरपालिका प्रशासनाला सुद्धा याच्याबद्दल म्हणजे त्यांचं कौतुक करेन की त्यांनी सगळ्यांनी मेहनत घेऊन चांगलं या ठिकाणी त्याचं डेव्हलपमेंट केली आणि विशेषतः केंद्र सरकारचे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचे मी जिल्ह्याच्या वतीनं मनापासून याच्यासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून दिला, हा प्रकल्प मंजूर केल्याबद्दल आभार मानतो. आणि आम्ही ठरवलेलं आहे सगळ्यांनीच की सिटी ऑफ गार्डन्स म्हणजे बगीच्यांचं शहर असा आपल्याला भविष्यात सातारा शहराचा विकास करायचा आहे. मी मागे मध्यंतरी नगरपालिकेच्या कामाचा जेव्हा आढावा घेतला तेव्हा मी आता काही इथं प्रशासक आहेत, अजून ते नगरपालिका निवडणुका न झाल्यामुळं, पण मी प्रशासकांना पालकमंत्री या नात्यानं आदेश दिलेले आहेत की आपल्याला एक मिलिटरी बेस या ठिकाणी उद्यान म्हणजे जिथं रणगाडे असतील, जिथं तोप अस तोफा असतील, जिथं मिलिटरीनं वापरलेली न वाप वापरून बाजूला ठेवलेली छोटी विमानं असतील, म्हणजे मिलिटरीमध्ये काय साधन सामुग्री असते ही, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये सैनिकांचं गाव म्हणून मिलिटरी अपशिंग प्रसिद्ध आहे. तर ते आम्ही आता आम्ही जे शहीद जवान स्मारक केलंय हुतात्मा स्मारकाच्या बाजूला, तिथं सुद्धा करण्याचा एक आपला प्रयत्न आहे.
हं, हं.
त्यामुळं एक शहराचं वैभव या निमित्त वाढवण्याचा राज्य सरकारचा नक्कीच प्रयत्न आहे.
साहेब, कधीपर्यंत हे खुलं होऊ शकतं आणि जो पुतळा पुतळा पण?
नाही, हे कसं आहे, आपण केव्हाही खुलं करू शकतो, पण आमचा आग्रह आहे की जेव्हा माननीय पंतप्रधान महोदय अशा अमृत भारत योजनातल्या वेगवेगळ्या चांगल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांचे एकत्रच ऑनलाईन उद्घाटन करतात, तर आम्ही विनंती राज्य सरकारकडनं, नगरपालिकेकडनं माननीय पंतप्रधान महोदयांच्या कार्यालयाला करणार आहे की ते जेव्हा ऑनलाईन करतील उद्घाटन, आम्ही एक पंधरा दिवसामध्ये मला वाटतं आम्ही तयार होऊ उद्घाटनासाठी, तर तेव्हा पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात जेव्हा माननीय पंतप्रधान आम्हाला किंवा या कार्यक्रमासाठी ऑनलाईन लोकार्पणाला वेळ देतील तेव्हा आम्ही माननीय पंतप्रधानांनी याचं लोक लोकार्पण ऑनलाईन करावं.